अरे या या मुलींनो, तुमच्याच तिघींची वाट पाहत होते. रिद्धी बाळा, चल लवकर आपल्या वहिनींचा गृहप्रवेश करून घे.
आई, मी का करू? हा मान तर राधिका वहिनीला मिळायला हवा ना.
अरे देवा, माझं डोकंच फिरलंय. नव्या सुना आल्यापासून मी तर राधिकेला विसरलेच. राधिका सुनबाई, चल लवकर आपला देवराण्यांचा गृहप्रवेश करून घे.
हो आई.
राधिकेने आपल्या तिन्ही गोऱ्या चिट्ट्या श्रीमंत देवराण्यांचा गृहप्रवेश करून घेतला आणि गंगाबाईच्या घरात आणखीन तीन सुना आल्या. त्या दिवशी गंगा खूप आनंदी होती. फक्त या कारणानं नाही की तिच्या तिन्ही मुलांचे विवाह झाले, तर यामुळेही की तिन्ही सुना श्रीमंत घराण्यातून आल्या होत्या आणि त्यांच्यासोबत महागडे व सुंदर दहेजही आले होते. जा सुनांनो, बराच उशीर झालाय. आता तुम्ही सगळ्या आपापल्या खोलीत जाऊन आराम करा.
बरोबर म्हणालात सासूबाई तुम्ही. आता आम्ही खूप दमलोय. मला तर आता झोप लागली आहे.
हो हो, जा आणि आराम करा. गंगा आपल्या तिन्ही सुनेशी खूपच प्रेमाने बोलत होती. ती स्वतःहून तिन्ही सुनांना त्यांच्या खोल्यांपर्यंत घेऊन गेली आणि त्यांच्या खोल्यांमध्ये ठेवलेल्या महागड्या वस्तू पाहून ती खुश झाली. वा, माझं तर नशीबच उजळलं. माझ्या मुलांची लग्न मोठ्या घरातील मुलींशी लावून दिली आणि ज्यांच्या वस्तूंचा मी कधी स्वप्नातही विचार केला नव्हता त्या आज माझ्या घरात आहे. वा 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 वा.
सासूबाई, सासूबाई,
हो हो सुनबाई.
आता तुम्ही इथेच उभ्या राहणार
का? नाही नाही, असं नाही ग सुनबाई, मी तर आता चाललेच होते. ती मनातच आपल्या सुनेचं दहेज पाहून खूप खुश झाली होती. जेव्हा ती खाली आली तेव्हा तिनं पाहिलं की मोठी सुनबाई राधिका देखील झोपायला गेली आहे. अगं ही राधिका कुठं गेली? राधिका, राधिका सुनबाई.
हो सासूबाई, मला असा का बोलावताय?
अगं लग्नाचं घर आहे, किती कामं आहेत आणि तू जाऊन झोपलीस का?
नाही सासूबाई, मी झोपले नव्हते, फक्त थोडीशी पाठ सरळ करत होते.
पाठ सरळ झाली का आता? तर लगेच घर साफ करून टाक. सकाळी नव्या सुना उठतील तेव्हा असं घाणेरडं घर दिसलं तर बरं दिसणार नाही.
आता खूप रात्र झाली. राधिका वहिनींनाही थोडा आराम करू द्या ना. सकाळी आम्ही चारही वहिनी मिळून सफाई करू.
तुम्ही सगळे एवढे शहाण्या का होता बरं? मी म्हटलं ना सफाई आताच होणार म्हणजे आताच होणार. हे मी विचारत नाही, सांगते.
बरं बरं, ठीक आहे सासूबाई, समजलं मला. मी लगेच घर साफ करते.
बिचारी राधिका दमलेली होती, पण तरीही तिने पूर्ण घर साफ केलं. रिद्धिमाला तिची अवस्था पाहून वाईट वाटलं, म्हणून तिनंही राधिकाला मदत केली.
रिद्धिमा, तू सफाई करू नको, मी करते. रात्र खूप झाली आहे, तू जा झोपायला बरं.
रात्र तुमच्यासाठीही हाय वहिनी, आणि दिवसभर तुम्ही माझ्यापेक्षा जास्त काम केलंय. चला मिळून हे काम संपवू, मग एकत्र झोपू. ठीक आहे.
दोघी नणंद भावजईंनी मिळून सगळं काम केलं. उन्हाळ्याची रात्र होती. सफाई करताना दोघींच्या अंगातून घामाच्या धारा वाहू लागल्या.
चला, सगळी सफाई पूर्ण झाली. बरोबर म्हणालीस, पण आपण दोघीच घामाने न्हालोय.
आता ताज्या पाण्याने सकाळी अंघोळ करू. आता चला झोपायला जाऊ. रिद्धिमा आणि राधिका दोघेही आपापल्या खोलीत झोपायला गेल्या. रिद्धिमाच्या खोलीत टेबल फॅन होता आणि एक खिडकी होती जी उघडी होती. रिद्धिमाने फॅन चालू केला आणि ती झोपली, पण राधिकेची खोली पूर्ण बंद होती. तिच्या खोलीत एकही खिडकी नव्हती आणि तिच्या खोलीत फक्त एक पंखा होता, जो की खूप जुना झाला होता आणि त्याची हवासुद्धा नीट लागत नव्हती.
अरे नाही, मला माझ्या खोलीचा दरवाजा उघडा ठेवायला हवा होता.
आता तर इथे इतकी घुसमट होते की श्वासही घेता येत नाही. राधिकेने आपल्या खोलीचा दरवाजा उघडला आणि आतला उकाडा बाहेर जाऊ दिला. त्याच्यानंतर ती बिचारी झोपायला गेली. थोड्याच वेळात सकाळ झाली आणि मग तिनं पुन्हा सगळ्या घरकामाची जबाबदारी घेतली.
फक्त काही दिवसांचीच तर गोष्ट आहे, त्यानंतर माझ्या देवराण्याही काम करायला लागतील आणि मग मला थोडा आधार मिळेल.
राधिका असंच विचार करत होती की काही दिवसांनी तिच्या देवराण्याही घरकाम करायला लागतील, पण तसं काहीच झालं नाही. लग्न होऊन जवळपास एक महिना झाला तरी तिच्या देवराण्यांनी कुठल्याही कामाची जबाबदारी घेतली नाही. उन्हाळा वाढला होता, पण अशा वेळेसही सगळी घरकामं फक्त राधिकाच करत होती.
अरे, तुला दिसत नाही की मी सध्या माझ्या एसीत आरामात बसलेली आहे?
तू तर नेहमीच आरामात असतेस ना?
What is this? तू काय सांगू इच्छितेस आणि तुला माझ्याकडून काय काम करून घ्यायचं आहे? एक गोष्ट नीट ऐक, घरकाम ही घरातील काळी पिवळी नोकरच करतात, त्यांना शोभतं. आणि माझ्या एसीजवळ उभं राहून बहाणे करू नकोस. मी एसी बंद केला आहे, त्यामुळे आता निघून जा.
ज्योतिकाच्या बोलण्याने बिचारी राधिका काहीही बोलू शकली नाही. ती शांतपणे तिच्या खोलीतून बाहेर पडली, पण त्यांचं बोलणं रिद्धिमानं ऐकलं होतं. तिने ज्योतिकाची तक्रार गंगाबाईंना केली, पण
चूक तर राधिकेचीच आहे. तिला काय गरज होती सुनबाईला काम सांगायची?
आई, तुम्ही हे काय बोलताय?
तू मला उगीच तक्रारी करू नकोस. जर ज्योतिका, श्रुती आणि अंशिका घराचं काम करत नाहीत तरी चालेल, शेवटी त्या इतक्या श्रीमंत घरातून आल्या आहेत, किती सारा दहेज घेऊन आल्या आहेत. त्या एवढेच त्यांच्यासाठी पुरेसं आहे.
आपल्या लालची आईचे शब्द ऐकून रिद्धिमा थक्क झाली. तिला आपल्या गरीब वहिनीची अवस्था पाहवत नव्हती. तीनही श्रीमंत सुना नेहमी त्यांच्या खोल्यात एसी किंवा कूलरच्या हवेत बसून आराम करत असत आणि बिचारी राधिका दिवसभर काम करूनही रात्री उकाड्यात झोपत असे. कोणालाच तिच्या अवस्थेची कल्पना नव्हती, पण सगळ्यांना तिच्या अवस्थेचा अंदाज यावा म्हणून रिद्धिमाने एक योजना आखली. जसं रात्र झाली तिनं घरचा फ्यूज उडवला. त्या दिवशी रिद्धिमाचे भाऊ आणि वडील घराबाहेर होते, त्यामुळे कोणालाच कळलं नाही की नेमकं काय झालंय. सगळ्यांना मनाविरुद्ध रिद्धिमाची गोष्ट मान्य करावी लागली. तीनही श्रीमंत सुना आणि गरीब राधिका यांनी आपापले उशे घेऊन हॉलमध्ये झोपायची तयारी केली. राधिका दिवसभर थकलेली होती. आडवी होताच तिला झोप लागली. पण तीनही आळशी आणि अहंकारी देवराण्या आणि त्यांच्यासोबत गंगा यांना झोपच येत नव्हती. कसेबसे वळण घेत त्यांनी रात्र काढली. सकाळी जेव्हा ज्योतिका वॉशरूममध्ये गेली तेव्हा तिला तिथे फ्यूज पडलेले दिसले.
सासूबाई, कुणीतरी वीज कापलेली होती. आपल्याला त्रास द्यायला कोणीतरी ही योजना रचली होती. हे पहा फ्यूज.
काय हे कोणी केलं? रिद्धिमा, तू का केलंस असं?
हो, मीच केलं, फक्त तुम्हा सगळ्यांना समजवण्यासाठी. आई, मी तेच केलं जे तुम्ही राधिका वहिनींशी करत होतात. एका दिवसातच आई वहिनी तुम्हा सगळ्यांना नानीची आठवण झाली ना? पण रोज राधिका वहिनी घरातील सगळी कामं करून आपल्या भट्टीसारख्या खोलीत वेळ घालवतात, तेव्हा तिच्या दुःखाची कल्पना कोणाला आहे का? ती बिचारी रोज मेहनत करते, पण कोणतीही वहिनी तिच्या कामात मदत करत नाही. आणि एवढंच नाही, जर ती चुकून एखाद्या श्रीमंत वहिनींच्या खोलीत गेली तरी त्या AC किंवा कूलर बंद करतात. हे चांगलं आहे का आई? आणि तुम्ही तुमच्या श्रीमंत सुनांना काही सांगत नाही, कारण त्या श्रीमंत घराण्यातून आल्या आहेत. आई, हे विसरू नकोस की त्यांचं माहेर आता मागे राहिलंय. आता सगळ्या वहिनी समान आहेत.
रिद्धिमाचे शब्द ऐकून सगळे शांत झाले. तीनही श्रीमंत सुनांनी पहिल्यांदाच इतक्या उष्णतेचा सामना केला होता. त्यांना त्यांच्या गरीब ज्येष्ठ वहिनीच्या मेहनतीचा अंदाज आला आणि त्यांनी तिची माफी मागितली.
आम्हाला माफ करा वहिनी, आमच्याकडे सांगायला शब्द नाहीत.
मलाही माफ करा सुनबाई, आज माझ्या मुलीने माझे डोळे उघडलेत. मी खूप लाजिरवाणी झाली आहे.
अरे नाही नाही सासूबाई, असं बोलून तुम्ही मला लाजवत आहात.
राधिकेने सगळ्यांना माफ केलं. मग काय, त्या दिवसानंतर सगळ्यांना राधिकेच्या परिस्थितीचा अंदाज आला. आता कुठल्याही देवराणीने आळस केला नाही. सगळ्या सुनांनी घरात मिळून जुळून काम करायला सुरुवात केली आणि गंगाबाईंनी राधिकेच्या खोलीत कूलर बसवला, जेणेकरून तीही थोडा वेळ त्या हवेत विश्रांती घेऊ शकेल. आणि आता सगळं काही अगदी सुरळीत झालं होतं. तर मित्रांनो, कशी वाटली आजची कथा? आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you. धन्यवाद मित्रांनो. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसोबत.